नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहोत अशा प्रवासाला जिथं प्रत्येक पावलावर असतो अंधार, प्रत्येक कोपऱ्यात लपलेलं असतं एक रहस्य आणि प्रत्येक ठिकाणाची असते स्वतःची शापित गोष्ट. ही आहेत महाराष्ट्रातली दहा शापित ठिकाणं, जिथं इतिहास, आत्मा आणि भीती एकत्र राहतात. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कदाचित यापैकी एखाद्या जागी तुम्हीही गेले असाल. एक. शनीवार वाडा, पुणे. सतराशे बत्तीसमध्ये पेशव्यांनी बांधलेला हा वाडा इतिहासातलं एक महत्त्वाचं ठिकाण. पण इथंच सतराशे त्र्याहत्तरमध्ये झाला एक भयानक खून. नारायणराव पेशवे त्यांचा खून त्यांच्या काकांनीच करवून घेतला. म्हणतात त्यांना जिवंतपणी तुकडे तुकडे केलं गेलं. आजही रात्री एक वाजता वाड्यातून एक आवाज येतो, काका मला वाचवा. हा आवाज इतका भयानक असतो की वाडा सूर्यास्तानंतर बंद केला जातो. दोन. डोंगरगाव घाट, सातारा. साताऱ्याजवळचा डोंगरगाव घाट सुंदर दिसतो, पण धोकादायक आहे. इथे एका बाईचा अपघातात मृत्यू झाला. आता तीच बाई वाटेवर उभी दिसते, गाडीत बसते, हसते आणि मग गाडीचा ताबा सुटतो. गाडी थेट दरीत कोसळते. इथे अनेक अपघात झाले आहेत. पोलीसही रात्री इथे जात नाहीत. तीन. वृंदावन सोसायटी, ठाणे. एकोणीसशे ऐंशीमध्ये बांधलेली ही सोसायटी पूर्वी खूप प्रसिद्ध होती. पण काही रहिवाशांनी सांगितलं, रात्री लिफ्ट आपोआप सुरू होते, दिवे लागतात आणि बंद होतात, कधी कोणीतरी अंगावर बसल्यासारखं वाटतं. इथे एक आत्महत्या झाली होती आणि म्हणतात तो आत्मा अजूनही फिरतो. चार. कृषी विद्यापीठ, राहुरी. राहुरीचं कृषी विद्यापीठ पाठीमागे आहे एक अडगळीची जागा. म्हणतात इथे मांत्रिक प्रयोग झाले. विद्यार्थ्यांना विचित्र स्वप्न पडतात, मंत्र ऐकू येतो आणि काही वेळा प्राण्यांचे आवाज. इथे अपघात, आत्महत्या जास्त आहेत. काहींनी एका विचित्र आकृतीचं दर्शन झालं असंही सांगितलं. पाच. Tower of silence, Lokhandi hill, Mumbai. Parsi समाज मृतदेह गिधाडांना अर्पण करतो. हा टावर त्यासाठी वापरला जातो. सामान्य लोकांना इथे प्रवेश नाही. रात्री इथे आवाज येतात, छायाच दिसतात, गिधाडं अस्वस्थपणे ओरडतात. म्हणतात काही आत्मे अजूनही इथे अडकले आहेत.
सहा. काळभैरवनाथाचं मंदिर, जुन्नर. शिवाच्या रौद्र रूपातलं हे मंदिर. इथे मोबाईल वाजवला, गाणं लावलं तर काहीतरी अघटित घडतं. एक युवक मोबाईलवर गाणं वाजवत होता. दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह मंदिराजवळ सापडला. म्हणतात काळभैरव रागावला आणि त्याचा कोप झाला. Victoria garden, Pune. British काळातली ही बाग. रात्री इथे एक बाई पांढऱ्या साडीत फिरताना दिसते. तिचं अस्तित्व एवढं जोरात असतं की पाहणारा बेशुद्ध पडतो. म्हणतात ती एक सती होती, जिला इथे जबरदस्तीनं जाळलं गेलं. आठ. खूप स्मशान घाट, सांगली. इथे अनेक मृतदेहांची अंत्यसंस्कार झालीत, पण एका जागेवर वारंवार एक बाई दिसते, पांढऱ्या साडीत, शांत, पण डोळ्यात काहीतरी अशुभ. ती दिसली की घरात अपघात, आजार किंवा मृत्यू होतो. इथे तांत्रिक प्रयोगही झाले आहेत. नंबर नऊ. कुशावर्त तलाव, त्र्यंबकेश्वर. हे पवित्र तलाव. पण काही लोक म्हणतात तलावात पोहताना कुणीतरी पाय ओढतो. काहींना तलावातून बाहेर काढावं लागलं. पापी आत्मे इथे अडकले आहेत असं मानलं जातं. नंबर दहा. गुप्तकुंड, त्र्यंबकेश्वर, नाशिक. हे कुंड फार कमी लोकांना माहिती आहे. म्हणतात इथे यमराजाचं वास्तव्य आहे. पाण्यात पाय घातला तर काही दिवसात एखादी दुःखद घटना घडते. हे कुंड गूढ ऊर्जांनी भरलेलं आहे. ही होती महाराष्ट्रातली दहा शापित ठिकाणं, जिथं इतिहास, आत्म्यांचा कोप आणि भीती सगळं एकत्र आहे. तुम्ही यापैकी कुठे गेलात का? किंवा अजून काही ठिकाणं माहिती आहेत? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच भयावह गोष्टींसाठी हॉरर महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पण लक्षात ठेवा, कधीकधी जागा नाही तर तिथं असलेली छाया आपल्या घरापर्यंत पाठलाग करते.